स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर धाराशिवमध्ये ऐन थंडीत राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. भाजपचे आमदार rana jagjitsinh यांनी केलेल्या टीकेला खासदार ओमराजे निंबाळकरांनी प्रत्युत्तर देताना बोचरी टीका केली. ऐन थंडीत धाराशिवचं वातावरण तापलं. ranajagjitsinh आणि ओमराजे भिडले.
आपण मी तेर आणि बारा वाड्यांचा पाटील आहे.
अरे तू दत्तक दिलेला पाटील आहे, तुम्हाला माहित नसेल तर सांगतो.
निवडणुकीआधी आरोप प्रत्यारोपांना उधाण. ranajagjitsinh आणि ओमराजे निंबाळकर यांच्यातलं राजकीय वैर केवळ धाराशिव नाही तर राज्यभरात चर्चेत असतं. सध्या निवडणुकीच्या निमित्तानं या दोघांमध्ये आरोप प्रत्यारोपांच्या फैरी झडताना दिसत आहेत. काही दिवसांपूर्वी एका सभेत बोलताना ranajagjitsinh पाटील यांनी ओमराजे निंबाळकरांवर जोरदार हल्लाबोल केला. मी बारा गावचा पाटील आहे असं म्हणत राणा पाटील यांनी ओमराजे यांच्यावर टीका केली.
मग सांगायला काहीच नाही म्हटल्यानंतर मग काय बोलणार? माझी गाडी काढणार, मी अमुक गाडीत फिरतो. आपण मी तेर आणि बारा वाड्यांचा पाटील आहे. मग माहिती का नाही, संत गोरोबा काकांच्या गावचं आहे मी. कोण कोण आहे मी बाकीचं बोलणार नाही.
ranajagjitsinh यांच्या या टीकेवर ओमराजे निंबाळकरांनी बोचऱ्या शब्दात पलटवार केला.
ती दत्तक पाटील आहे. आमच्या राजे निंबाळकर कुटुंबाचं अर्धी इस्टेट आमचे पंजोबा भूपालराव राजे निंबाळकर हैदराबादला त्या ठिकाणी कोर्ट होतं त्यावेळेस, त्या कोर्टाच्या तारखा करून ह्याला तिथं बसवलंय बाजीराव पाटलाला, ह्याच्या आज्याला. हा, तेव्हा ती ही पाटीलकी मिळाली म्हणाव तुला. आणि त्यासाठी आमचे पैसे खर्च केलेत राजे निंबाळकर कुटुंबाचे.
ranajagjitsinh यांचा समाचार घेत असताना ओमराजे निंबाळकरांनी त्यांचा लेक मल्हार पाटीलवरही निशाणा साधला. मल्हार पाटील यांनी एका सभेत शिवसेना ठाकरे पक्षाच्या मशाल या निशाणीचा आईस्क्रीमचा कोन अशा शब्दात हेटाळणी केली. त्यावर ओमराजेंनी हल्ला चढवला.
आज जे समोर आईस्क्रीमचा कोन आहे त्या आईस्क्रीमच्या कोनच्या उमेदवाराला तुम्ही विचारा की हाताच्या कुबड्यांशिवाय तुम्हाला साधं नगराध्यक्ष लढवण्याची हिंमत नाहीये. तुम्हाला काँग्रेस लागतं, तुम्हाला बाकीचे लोक लागतात.
त्याला भवानी ज्योत म्हणतात त्या मशालीला, आणि त्या मशालीला हिनवतोय, त्याचा अपमान करतोय. त्याला काय म्हणला, मशालीला आईस्क्रीमचा कोन एकदा तोंडात घेऊन बघ म्हणो.
नेमकं गार वाटतंय का गरम होतंय ती कळल.
धाराशिवच्या राजकारणात निंबाळकर आणि पाटील कुटुंबात पिढ्यानपिढ्या राजकीय आणि कौटुंबिक वाद धुमसतोय. सध्या निवडणुकीच्या तोंडावर दोन्ही बाजूंनी एकमेकांवर जहरी टीका होतीये. त्यामुळे जिल्ह्यातलं वातावरण ढवळून निघालंय. Bureau report, news eighteen Lokmat.